मित्रांनो, यावर्षी दुर्गा माता हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. हे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ काळजीपूर्वक पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की शारदीय नवरात्री सुरू होण्यापूर्वी तुमच्या घरातून काही गोष्टी काढून टाका. म्हणजेच नवरात्रीपूर्वीच तुम्ही घरातून काही वस्तू बाहेर काढा, अन्यथा तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार नाही. नमस्कार माता आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला आम्ही सांगतो की यावर्षी नवरात्रीची तारीख बावीस सप्टेंबर सांगितली जात आहे. म्हणजेच शारदीय नवरात्री बावीस किंवा तेवीस सप्टेंबरला सुरू होत आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला अचूक आणि योग्य माहिती देतो की यावर्षी शारदीय नवरात्री किती तारखेपासून सुरू होणार आहे. माता आणि भगिनींनो, सांगण्यापूर्वी आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो की माता राणीसाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला सर्व गोष्टींबद्दल एक एक करून जाणून घेऊया. यावर्षी शारदीय नवरात्री बावीस सप्टेंबरपासून सुरू होईल आणि एक ऑक्टोबरला महानवमी असेल. दोन ऑक्टोबरला दसरा आणि दुर्गा मातेच्या विसर्जनासोबतच याचा समारोप होईल. यावर्षी दुर्गा माता हत्तीवर स्वार होऊन येणार आहे, जे देश आणि जगासाठी शुभ परिणामांचे संकेत मानले जात आहे. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती देतो. शारदीय नवरात्रीची सुरुवात यावर्षी बावीस सप्टेंबरपासून होत आहे आणि यावर्षी दुर्गा मातेचे आगमन हत्तीवर होणार आहे. मित्रांनो, दुर्गा माता प्रत्येक वेळी वेगवेगळ्या वाहनांवर स्वार होऊन येतात. माता कोणत्या वाहनावर येतील याचा परिणाम देश आणि जगावर दिसून येतो. यावर्षी दुर्गा माता हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. दुर्गा मातेचे हत्तीवर स्वार होऊन येणे देशाच्या सुरक्षा आणि अर्थव्यवस्थेसाठी चांगला संकेत मानला जात आहे. चला जाणून घेऊया नवरात्री कधीपासून कधीपर्यंत आहे आणि त्याचबरोबर दुर्गा मातेच्या हत्तीवर येण्यामुळे कोणत्या गोष्टींची शक्यता वर्तवली जात आहे. शारदीय नवरात्री यावर्षी बावीस सप्टेंबरपासून सुरू होईल आणि एक ऑक्टोबरला महानवमी साजरी केली जाईल, तर दोन ऑक्टोबरला दसरा आणि दुर्गा मातेचे विसर्जन होईल. बावीस सप्टेंबरला घटस्थापना झाल्यावर प्रथम भगवती स्वरूप माता शैलपुत्रीची पूजा केली जाईल. माता हत्तीवर स्वार होऊन येतील. नवरात्रीत दुर्गा माता कोणत्या वाहनावर स्वार होऊन येतात हे नवरात्रीची सुरुवात कोणत्या दिवशी होत आहे यावर अवलंबून असते. जर नवरात्रीची सुरुवात मंगळवार आणि शनिवारला होत असेल तर दुर्गा मातेचे वाहन अश्व म्हणजेच घोडा मानले जाते. जर नवरात्रीची सुरुवात गुरुवार आणि शुक्रवारला होत असेल तर दुर्गा मातेचे वाहन डोली आणि पालखी मानली जाते. जर दुर्गा माता रविवार आणि सोमवारला येत असतील तर त्यांचे वाहन हत्ती असते, जे सर्वात शुभ मानले जाते. कमेंट बॉक्समध्ये जय माता राणी किंवा जय शारदीय नवरात्री नक्की लिहा. हत्तीवर मातेचे आगमन आणि त्याचा देश जगावर होणारा परिणाम. ज्योतिष आणि धर्म जाणणाऱ्या लोकांच्या मते जेव्हा दुर्गा मातेचे वाहन हत्ती असते तेव्हा हा एक चांगला संकेत आहे. दुर्गा मातेचे हत्तीवर येणे सर्वांसाठी मंगलकारी मानले जात आहे. यावर्षी दुर्गा माता हत्तीवर स्वार होऊन येतील, जे प्रतिपदानुसार शुभ आहे आणि चांगल्या पावसाचे संकेत आहे. शेतीत वाढ होते, दुधाचे उत्पादन वाढते, त्याचबरोबर देशात धनधान्याची वाढ होते. देवी भागवत महापुराणानुसार जेव्हा रविवार आणि सोमवारच्या दिवशी मातेचे आगमन होते तेव्हा मातेचे वाहन हत्ती असते. म्हणजेच यावर्षी बावीस सप्टेंबरला दुर्गा मातेचे आगमन हत्तीवरून होत आहे. जेव्हा माता हत्तीवरून येतात तेव्हा ते खूप शुभ मानले जाते. यावर्षी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारच्या दिवशी विजयादशमी आहे. मातेच्या प्रस्थानाचे वाहन मनुष्याची स्वारी असेल. अशा परिस्थितीत लोकांना सुखशांतीचा अनुभव मिळेल. हा काळ खूप भाग्यशाली राहील. नवरात्रीची महत्त्वपूर्ण तिथी आणि वेळ. बावीस सप्टेंबर सकाळी पाच वाजल्यापासून दुपारी एक पर्यंत कलश स्थापनेचा योग आहे. याच दिवशी शैलपुत्रीची पूजा होईल. सत्तावीस सप्टेंबर सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटेपर्यंत पंचमी आहे, त्यानंतर षष्ठी आहे. त्यामुळे सत्तावीस तारखेला बेलबोधन बेलभरण शनिवारी संध्याकाळी होईल. षष्ठी शनिवारी संध्याकाळी असू शकते. अठ्ठावीस सप्टेंबर षष्ठी तिथी सकाळी साडे दहा वाजेपर्यंत राहील किंवा अठ्ठावीस सप्टेंबरच्या संध्याकाळीही बेलभरण पूजा आमंत्रण व्यावहारिकरित्या वैध आहे. एकोणतीस सप्टेंबर महासप्तमी सोमवारी दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटेपर्यंत आहे. याच दिवशी नवपत्रिका प्रवेश होईल. महानिशा पूजा रात्री होईल, ज्यामध्ये चामुंडा देवीची पूजा आणि एकशे आठ दिवे प्रज्वलित केले जातील. तीस सप्टेंबर महाअष्टमी दुपारी पावणे दोन पर्यंत आहे. याच वेळी संधी पूजा होईल. नवमीचा उपवासही असेल. एक ऑक्टोबर महानवमी तिथी दुपारी दोन वाजून सत्तीस मिनिटे पर्यंत आहे. या दिवशी कन्यापूजन, अपराजिता, शमीपूजन, नीलकंठ दर्शन, हवन होईल. जे लोक गुरुवारी मूर्ती विसर्जन करत नाहीत ते संध्याकाळी विसर्जन करू शकतात. दोन ऑक्टोबर विजयादशमी तिथी दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटे पर्यंत आहे. घरातून या वस्तू ताबडतोब काढा. आई दुर्गा नेहमीच आपल्या भक्तांची काळजी घेतात, पण नवरात्रीच्या दिवसात मातेची पूजा विशेष फलदायी ठरते. या काळात पूजेचा लाभ लवकर मिळतो. याचे कारण असे आहे की दुर्गा माता नवरात्रीच्या काळात पृथ्वीवर निवास करतात आणि आपल्या भक्तांची मनोकामना ऐकतात.
म्हणूनच दुर्गा मातेची कृपा मिळवण्यासाठी नवरात्री खूप पवित्र मानली जाते. नवरात्रीच्या आधीच लोक घरांमध्ये तयारी सुरू करतात. शारदीय नवरात्री लवकरच सुरू होणार आहे. जर तुम्हाला आई अंबेची कृपा मिळवायची असेल तर शारदीय नवरात्री सुरू होण्यापूर्वी तुमच्या घरातून काही गोष्टी काढून टाका, कारण या गोष्टी घरात नकारात्मकता आणतात. चला त्या गोष्टींबद्दल जाणून घेऊया. खंडित मूर्ती. घरात कोणत्याही देवाची तुटलेली मूर्ती ठेवू नये, हे शुभ मानले जात नाही. जर तुमच्या घरात खंडित मूर्ती असतील तर शारदीय नवरात्री सुरू होण्यापूर्वी त्या घराबाहेर काढून पवित्र नदीत टाका. जुने चप्पल जोडे. जर तुमच्या घरात जुने चप्पल जोडे पडून असतील ज्यांचा तुम्ही वापर करत नाही, त्यांना नवरात्री सुरू होण्यापूर्वी घरातून काढून टाका. वास्तुशास्त्रज्ञांच्या मते घरात जुने चप्पल जोडे ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते. बंद घड्याळ. घरात बंद घड्याळ ठेवल्याने कुटुंबातील लोकांची प्रगती थांबते आणि घरात नकारात्मकता येते. म्हणून घरात बंद पडलेली घड्याळे आणि इतर अनावश्यक सामान नवरात्री सुरू होण्यापूर्वी काढून टाका. तुटलेली काच. तुटलेली काच किंवा त्यापासून बनलेल्या वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, ज्यामुळे आर्थिक स्थिती कमकुवत होऊ लागते. म्हणून नवरात्री सुरू होण्यापूर्वी घरातून काचेच्या तुटलेल्या वस्तू काढून टाका. फाटलेली धार्मिक पुस्तके. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही फाटलेली धार्मिक पुस्तके ठेवू नये. जर कोणतेही धार्मिक पुस्तक फाटले असेल तर ते नवरात्रीपूर्वी वाहत्या पाण्यात विसर्जित करा. जुनी आणि तुटलेली भांडी. जुनी आणि तुटलेली भांडी काढून टाका, जेणेकरून घरात नवीन आणि स्वच्छ वस्तू येऊ शकतील. ही भांडी बदलल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. नवीन भांडी आणल्याने घरात समृद्धी आणि सुखात वाढ होईल. जुन्या भांड्यांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ती बदलणे आवश्यक आहे. अशुद्ध आणि घाणेरडे कपडे. अशुद्ध आणि घाणेरडे कपडे काढून टाका आणि नवीन व स्वच्छ कपडे घाला. घाणेरड्या कपड्यांमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन कपडे घातल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. घाणेरड्या कपड्यांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ती बदलणे आवश्यक आहे. जुने आणि फाटलेले आसन. जुने आणि फाटलेले आसन काढून टाका आणि नवीन आसन आणा. जुन्या आसनांमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन आसन आणल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल.
जुन्या आसनांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ती बदलणे आवश्यक आहे. घाणेरडे आणि धूळ भरलेले पडदे. घाणेरडे आणि धूळ भरलेले पडदे काढून टाका आणि नवीन पडदे लावा. घाणेरड्या पडद्यांमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन पडदे लावल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. घाणेरड्या पडद्यांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ती बदलणे आवश्यक आहे. तुटलेले आणि खराब झालेले दरवाजे. तुटलेले आणि खराब झालेले दरवाजे दुरुस्त करा किंवा बदला. तुटलेल्या दरवाजांमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन दरवाजे लावल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. तुटलेल्या दरवाजांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ती बदलणे आवश्यक आहे. जुने आणि खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणे. जुनी आणि खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणे काढून टाका आणि नवीन उपकरणे आणा. जुन्या उपकरणांमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन उपकरणे आणल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. जुन्या उपकरणांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ती बदलणे आवश्यक आहे. घाणेरडे आणि धूळ भरलेले गालिचे. घाणेरडे आणि धूळ भरलेले गालिचे काढून टाका आणि नवीन गालिचे लावा. घाणेरड्या गालिच्यांमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन गालिचे लावल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. जुनी आणि तुटलेली फुलदाणी. जुन्या फुलदाण्यांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ती बदलणे आवश्यक आहे. नवीन फुलदाणी आणल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. जुन्या फुलदाणीतील धूळ आणि घाण काढण्यासाठी त्यांना स्वच्छ करा आणि नंतर बदला. फुलदाणी बदलल्याने घरात नवीन ऊर्जेचा प्रवाह होईल आणि देवीची कृपा मिळेल. घाणेरडी आणि धूळ भरलेली ग्रंथालये. घाणेरड्या ग्रंथालयामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन ग्रंथालये आणल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. जुन्या ग्रंथालयांमध्ये जमा झालेली धूळ आणि घाण काढण्यासाठी त्यांना स्वच्छ करा आणि नंतर बदला. ग्रंथालय बदलल्याने घरात नवीन ऊर्जेचा प्रवाह होईल आणि देवीची कृपा मिळेल. जुने आणि तुटलेले आरसे. जुन्या आरशांमध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ते बदलणे आवश्यक आहे. नवीन आरसे आणल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल.
जुन्या आरशांमधील धूळ आणि घाण काढण्यासाठी त्यांना स्वच्छ करा आणि नंतर बदला. आरसा बदलल्याने घरात नवीन ऊर्जेचा प्रवाह होईल आणि देवीची कृपा मिळेल. घाणेरडे आणि धूळ भरलेले कार्पेट. घाणेरड्या कार्पेटमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन कार्पेट आणल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. जुन्या कार्पेटमध्ये जमा झालेली धूळ आणि घाण काढण्यासाठी त्यांना स्वच्छ करा आणि नंतर बदला. कार्पेट बदलल्याने घरात नवीन ऊर्जेचा प्रवाह होईल आणि देवीची कृपा मिळेल. जुने आणि खराब झालेले विजेचे तारा. जुन्या तारांमुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. नवीन तारा आणल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल. जुन्या तारांमध्ये जमा झालेली धूळ आणि घाण काढण्यासाठी त्यांना स्वच्छ करा आणि नंतर बदला. तारा बदलल्याने घरात नवीन ऊर्जेचा प्रवाह होईल आणि देवीची कृपा मिळेल. या वस्तू काढून टाकल्याने घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल आणि देवीची कृपा मिळेल. नवरात्रीच्या काळात घराची स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांसाठी शुभ रंग. नवरात्रीच्या सणामध्ये रंगांना विशेष महत्त्व आहे. या नऊ दिवसांसाठी नऊ वेगवेगळे रंग निवडले जातात. जर तुम्ही नऊ दिवस हे रंग परिधान करून देवी मातेची पूजा केली तर तुम्हाला खूप शुभ परिणाम मिळतील. चला जाणून घेऊया कोणत्या दिवशी कोणता रंग तुमच्यासाठी शुभ असेल. पहिला दिवस दोन हजार पंचवीस च्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही केशरी रंगाचे कपडे घाला. केशरी रंगाचे कपडे घालून पूजा केल्याने तुम्हाला खूप सकारात्मक वाटेल. दुसरा दिवस, या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करा. हा रंग तुम्हाला आत्मशांती आणि चांगल्या भावनांमध्ये मदत करेल. तिसरा दिवस, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लाल रंगाचा वापर नक्की करा. तुम्ही हा रंग मातेच्या पूजेसाठीही वापरू शकता, कारण लाल रंग मातेला खूप प्रिय आहे. चौथा दिवस, गडद निळा रंग. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी निळा रंग सर्वात शुभ राहील. हा समृद्धी आणि शांती आणतो. या रंगाचे कपडे घालून मातेचे ध्यान करा. पाचवा दिवस, पिवळ्या रंगाचे कपडे घातल्याने तुम्ही आनंदी आणि सकारात्मक वाटू शकता. पिवळा एक नर्म आणि मनाला आनंद देणारा रंग आहे. हा तुमचा दिवस चांगला बनवेल. सहावा दिवस, नवरात्रीच्या सहाव्या दिवशी हिरवा रंग घाला.
हिरवा रंग निसर्गाशी जोडलेला आहे. हा सर्व गोष्टींमध्ये फलदायी, शांत आणि स्थिर असण्याचा संकेत देतो. देवीची प्रार्थना करताना हिरवा रंग घातल्याने तुम्हाला शांत वाटू शकते. सातवा दिवस. या दिवशी राखाडी रंग घाला. हा तुमच्या विचारांना संतुलित ठेवण्यास मदत करेल. याच्या ऊर्जेमुळे तुम्ही अधिक व्यावहारिक होऊ शकता. आठवा दिवस. नवदुर्गा पूजेदरम्यान आठव्या दिवशी जांभळ्या रंगाचा वापर करा. याने तुम्हाला समृद्धी आणि यश मिळू शकते. म्हणून जर तुम्हाला देवी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर हा रंग नक्की निवडा. नववा दिवस. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तुम्हाला मोर हिरवा रंग घालायला हवा. हा हिरव्या आणि निळ्या रंगांच्या मिश्रणातून तयार होतो. हा रंग समृद्धीशी जोडलेला आहे. शारदीय नवरात्री दरम्यान जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने वरील नियमांचे पालन केले तर तुम्हाला दुर्गा मातेचा आशीर्वाद नक्की मिळेल. दुर्गा माता या नऊ दिवसांत सर्व भक्तांची प्रार्थना ऐकतात आणि त्यांचे दुःख दूर करतात. तर चला हा नऊ दिवसांचा सण आपल्या कुटुंबासोबत मिळून साजरा करूया आणि दुर्गा मातेकडे सर्वांच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करूया. शारदीय नवरात्रीचे महत्त्व. शारदीय नवरात्रीला महानवरात्री किंवा अश्विन नवरात्री म्हणूनही ओळखले जाते. शास्त्रांनुसार जेव्हा भगवान राम माता सीता आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण यांच्यासह चौदा वर्षांच्या वनवासात गेले होते, तेव्हा रावणाने फसवून माता सीतेचे हरण केले होते. त्यानंतर भगवान रामाने माता सीतेच्या रक्षणासाठी रावणाशी युद्ध केले आणि त्याच्यावर विजय मिळवला. तेव्हापासून हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक म्हणून साजरा केला जाऊ लागला. यामागे आणखी एक पौराणिक कथा देखील आहे. त्यानुसार दुर्गा मातेने नऊ दिवस दुष्ट राक्षस महिषासुराशी युद्ध केले आणि दहाव्या दिवशी त्याला हरवले. म्हणूनच सलग नऊ दिवस भक्त मातेची उपासना करतात आणि त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. अशी मान्यता आहे की या काळात पूर्ण श्रद्धेने दुर्गा मातेची पूजा केल्यास तुमचे सर्व कष्ट दूर होऊ शकतात आणि तुम्ही समृद्ध जीवनाची सुरुवात करू शकता. नवरात्रीच्या वेळी तुम्ही घराची स्वच्छता करा आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाका. तुम्ही माता राणीवर किती प्रेम करता कमेंटमध्ये नक्की सांगा. ख्या मनाने आणि ख्या हृदयाने लिहा जय माता दी, जय माता राणी. मातेला लाईक करायला विसरू नका.